Shivsena Thackeray गटाचे खासदार SANJAY RAUT आणि आमदार सुनील राऊत यांच्या मैत्री बंगल्यासमोर काल रेकी झाल्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र हे दोघे संशयित मोबाईल टॉवरची रेंज तपासण्याकरिता आल्याचं तपासात सिद्ध झालं आहे. सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटालाच दोन संशयित इसम मोटरसायकलवरती राऊत यांच्या घराची रेकी केल्याची तक्रार पोलिसांकडे देण्यात आली होती. या तक्रारीवरून मुंबई पोलिसांनी चौकशी चालू करून या घटनेची सखोल तपास केला असता यामध्ये आढळलेले चार इसम हे सेल प्लॅन व इन्स्टा I टीचे सोल्युशन या कंपनीचे कर्मचारी असून ते एरिक्सन कंपनीकडून जिओ मोबाईल नेटवर्कचं नेट टेस्ट ड्राईव्ह करीत असल्याचं निष्पन्न झालं आहे. पोलिसांनी या तपासणीत आठ पथके तयार केले होते. सीसीटीव्हीच्या आधारे या संशयिताचा शोध घेऊन त्यांना ठाणे कापूरवाडी पोलिसातून ताब्यात घेण्यात आला असता हा त्यांचा खुलासा झाला आहे. संबंधित कंपनीकडून पोलिसांनी खात्री केली आणि त्याच्यानंतर परिमंडळ आयुक्त विजयकांत सागर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
काल ज्या पद्धतीनं आम्हाला जी माहिती मिळाली होती त्या अनुषंगानं जे आहे पोलिसांच्या आम्ही आठ टीम बनवलेल्या होत्या आणि जी माहिती होती तर त्याची व्हेरीफाय आम्ही केलेलं होतं. या अनुषंगानं तपासांती ही निष्पन्न झालेली आहे की एक जे आहे की मोबाईल नेटवर्क ड्राईव्ह टेस्ट असतो आणि यासाठी जे ही कामगार होते तर ते कामगार ते आपलं काम करत होते आणि त्या अनुषंगाने ते आलेले होते आणि ते त्यांचा टेस्ट करून ते गेले. परंतु ज्या पद्धतीनं जी माहिती मिळाली तर ती आम्ही दिवसभरामध्ये व्हेरीफाय केली आणि व्हेरीफाय केल्यानंतर अशा पद्धतीने ते कामगार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
सर, याच्यामध्ये किती टीम्स डिप्युट करण्यात आलेल्या आहेत? आणखी गंभीरता या प्रकरणाची मोठी होती, काय आव्हान होतं?
ज्या पद्धतीनं माहिती मिळाली तात्काळ जिथं सर्वच म्हणजे स्टाफ तिथं पोहोचलेला होता आणि आम्ही पाच आठ टीम बनवलेल्या होत्या आणि आठ टीम ह्या विविध जे आहे की म्हणजे ट्रेस करण्यासाठी विविध पद्धतीने जे आहे काम करत होत्या आणि त्या अनुषंगानं आम्हाला ही गोष्ट क्लिअर झालेली आहे.
सर, याच्यामध्ये संशयात्मक असं होतं की जे मोबाईल इतके मोबाईल त्या गाड्यांना लावण्यात आलेले होते, त्यांच्या हातात लॅपटॉप्स होते, त्यामुळे हा सगळा संशय बनवला. नेमकी कुठली कंपनी आणि हे नेमकं काय काम करतं?
हे जे आहे सेल प्लॅन आणि Insta I C T solution he G service provider आहेत, मोठमोठ्या जे नेटवर्क जे नवीन मोबाईल येतात तर तिथं कशा पद्धतीनं हे नेटवर्क पोहोचलेलं आहे याची ते टेस्ट करतात आणि त्या अनुषंगाने त्यांच्याकडे प्रत्येक दोन जे होतं तर दोघांच्याकडे जवळपास आठ आठ नऊ मोबाईल होते. आपल्याला तसं ते वाटला लॅपटॉप, परंतु एका बोर्डवर ते पाच सहा मोबाईल त्यांनी लावलेले होते. ते ठिकठिकाणी मोबाईलचं कव्हरेज कसं आहे, नेटवर्क मोबाईल डेटा कसा पोहोचतो असे ते ड्राईव्ह घेतात आणि त्या अनुषंगानं ते निष्पन्न झालेलं आहे.
संशयात्मक असं काय?
या पद्धतीने हे कामगार आहेत. मोबाईल जे स्ट्रेंथ आहे, मोबाईलचे स्ट्रेंथ, ते नेटवर्क जे आहे कशा पद्धतीने आहे ते टेस्ट करत होते आणि ती गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.